नमस्कार मंडळी, गावकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, आता सकाळचे 8:15 वाजून गेलेले आहेत आणि मी चाललो आहे लांजावरून घरी. मी कामाला जातो मेडिकलमध्ये नाईटला. आता मी चाललो आहे घरी. तर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी गावाकडची सकाळ कशी असते ते दाखवणार आहे. सो व्हिडिओ पूर्ण बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कशी वाटते ती. तर चला जाऊया. म्हणजे आपल्या गावात जाणारा रोड आहे तो एकदम चांगला आहे, पण मध्येचा थोडासा पीस आहे तो तेवढा खड्ड्याचा आहे, बाकी एकदम रोड चांगला आहे. अगदी गोवळीपर्यंत पूर्ण रोड चांगला आहे. तुम्ही पाहू शकता की हळूहळू उजाडायला सुरुवात झाली, ऊन पडते आणि आज थोडीसं थंडीचं प्रमाण कमी होतं. काल 2 दिवस जास्त थंडी होती, आज थोडंसं थंडीचं प्रमाण कमी आहे. तर चला तुम्हाला मी पुढे पुढे दाखवतो गावाकडे एक अशा प्रकारचं वातावरण असतं ते. आणि गावाकडचं जे वातावरण आहे एकदम सकाळचं एकदम शांत असतं. तुम्हाला आजूबाजूला पक्ष्यांचे आवाज येत असतीलच. म्हणजे आता आपण आलो आहोत काळभैरव मंदिराच्या जवळ. म्हणजे हे इथून आतमध्ये काळभैरवाचं मंदिर आहे. तुम्ही त्या झाडांची इकडे तिकडे दरवर्षी यात्रा असते देवदीपावली दिवशी, यावर्षी सुद्धा होते. आपण यावेळी आपण त्याची व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहोत, तुम्ही बघा. तर चला जाऊया. म्हणजे आता आपण आहोत बेनी नदीवरती. तुम्ही पाहता इथे बेनी नदी आहे. आता थोडंसं पाणी आटलंय नदीचं, कमी आहे. म्हणजे हे आपल्या गावचं आहे धरण, बेनी धरण. याला वर्षाच्या 12 महिने पाणी असतं आणि धरण जवळ असल्यामुळे इथे जे गुरांचे गोठे आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. इथे या बाजूला आहे, तिकडे पाठीसुद्धा आहे. असे गुरांचे गोठे आपल्याला पाहायला मिळतात. आपल्या इथे सकाळी दुधाची गाडी येते वारणा आणि गोकुळची, त्यासाठी इथे कॅना वगैरे ठेवलेले असतात. आता ती गाडी येऊन गेले. इकडे हत्ती गवतसुद्धा लावलेलं आहे जनावरांसाठी. म्हणजे आपल्या या धरणावरती बरेच जे फोटोशूट करण्यासाठी लोक येत असतात. का एक चांगलं लोकेशन आहे, तुम्हाला मी पुढून दाखवतो. म्हणजे असं रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला आहे ती काजूच्या बागा वगैरे आहेत गावातील काही लोकांच्या. धरणाचं जे पाणी आहे ते आपल्या पावसाळ्यामध्ये दोन्ही बाजूला असतं, या बाजूला सुद्धा आणि इकडच्या बाजूला सुद्धा. इकडच्या बाजूला मोठं धरण आहे, म्हणजे मोठं पाणी आहे खोल, दिसत असेल तुम्हाला.
म्हणजे या धरणामध्ये आपलं जे गणपती विसर्जन आहे ते सुद्धा केलं जातं गणपतीमध्ये. असा एकूण व्ह्यू आहे धरणाचा. आपण एकदा नक्की येऊया इथे फिरायला. इकडच्या बाजूला थोडीशी घरं आहेत आणि शेती वगैरे आहे. आतमध्ये तुम्हाला गुरे चारताना दिसत असतील एकदम आतमध्ये तिकडे. मंडळी, आपल्या इथे सकाळी 8ला आणि संध्याकाळी 6 आणि दुपारी 1 अशी STची फेरी होत असते. आता सकाळच्या 8च्या STला काही लोक आले, तिथे स्टॉप आहे समोर. आता ST दिसते आपल्याला येताना. आपल्या गावामध्ये STच्या फेऱ्या होत असतात. म्हणजे इथं काही गुरं तुम्हाला चरायला जाताना दिसतील, जे दूध काढून वगैरे गुरांना आता चरायला घेऊन जात आहेत. आणि इथेच बाजूला जी आहे ती भोपळ्याची शेती केली, प्रयोग केला आपल्या इथे, पुढे सुद्धा केले. ते कसलं आहे ते अजून काही कळालं नाही. इकडे रोडच्या बाजूलाच जे रोडवरती काम करणारे लोक आहेत त्यांनी त्यांची राहण्याची सोय केली आहे पाणवठ्याजवळ, स्वतःची घरं बांधून. चला जाऊया पुढे. म्हणजे इथे तुम्हाला आतमध्ये दिसत असेल शेती केलेली. जसं तुम्हाला मी मगाशी म्हणालो, त्या नर्सरीमध्ये आणि बिसलरीच्या कंपन्यामध्ये आपल्या गावातले लोक कामाला जातात, तशा या बायका सकाळ सकाळ निघाल्यात कामाला त्या नर्सरीमध्येच. सकाळी सकाळी आपल्या इथे रोडवरती रहदारी कमी असते. जे लोक लांजाला वगैरे किंवा बाहेर कामाला जातात तेच लोक घराच्या बाहेर पडतात आणि इतर कामानिमित्त जी लोक जाणार आहेत ते नंतर 8:30, 9, 10च्या दरम्यान बाहेर जात असतात. म्हणजे आपल्या गावामध्ये किंवा इतर कोकणामध्ये आपल्या इथं आता मोजक्याच प्रमाणात अशा बैलगाड्या पाहायला मिळतात. त्या लोकांनी बैला वगैरे विकून ट्रॅक्टर घेतले शेतीसाठी आणि बैला नसल्यामुळे आता या बैलगाड्यांचा सुद्धा वापर केला जात नाही. वाहनं आले, गाड्या आल्या, टेम्पो आहेत, त्यातून वाहतुकीची सर्व जी मालवाहतूक आहे ते केली जाते. इथे गुरांसाठी त्यांनी गवतसुद्धा काढून ठेवलं आणि बाजूला त्यांचा गोठासुद्धा आहे आणि इथे स्टॉप आहे बाजूला.
आपला रोड चांगला असल्यामुळे इथून डंपर वगैरे जे आहेत ते रोड कामासाठी खडी वगैरे नेतात, त्यांची रहदारी चालू असते, कारण खाली खडी क्रेशर आहे त्यामुळे. म्हणजे मगाशी मी घरी पोचलो आणि त्या फ्रेश वगैरे झालो आहे आता. आणि आता म्हटलं आपला जो व्लॉगचा एंड आहे तो करूया. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ बघितली असेलच आणि त्यामधून तुम्हाला कळलं असेल आपल्या इथं एकूण गावचं वातावरण कसं असतं आणि गावात कशा प्रकारे क्रिया घडत असतात पहाटे पहाटे. सो व्हिडिओ तुम्हाला ती कशी वाटली ही कमेंट करून मला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.